Narayangaon येथील KGN chicken shop चालक व स्वर्गीय अर्जुन कांबळे आनंदवाडी यांचे छोटे चिरंजीव अतुल अर्जुन कांबळे, वय 20 वर्ष, यांचं 11 एप्रिल 2024 रोजी अल्पशा आजाराने निधन झाले. मंचर येथे त्यांच्यावर सार्थक हॉस्पिटलमध्ये 30 दिवस उपचार सुरू होते, परंतु सर्व प्रयत्न अयशस्वी झाले. त्यांचा दशक्रिया विधी सोमवार दिनांक 15 एप्रिल रोजी सकाळी 8 वाजता नारायणगाव येथील दशक्रिया घाट येथे होणार आहे. अतुल यांचा स्वभाव अत्यंत कष्टाळू आणि जिद्दीने सुरू होता. अनेक पोलीस मित्र, शिक्षक, पत्रकार, वकील, डॉक्टर व विविध स्तरांतील लोकांमध्ये त्याची एक वेगळीच छबी होती. शालेय शिक्षण संपल्यावर तो कुटुंबातील लोकांना हातभार लावत असे. वडिलांच्या निधनानंतर त्याने दोन्ही बंधू त्यांच्याबरोबर कुटुंब जबाबदारी उत्कृष्टपणे पार पाडत होता. कैलासवासी अतुल याच्या मृत्यूची बातमी ऐकल्यावर विविध स्तरातील लोकांनी खूप हळहळ व्यक्त केली आहे. त्यांच्या आई व कुटुंबातील दोन भावंडे व दोन बहिणी यांना भेटून सांत्वन केले. अतुल यास तेज तुफान परिवारातर्फे अखेरचा भावपूर्ण निरोप व श्रद्धांजली. त्यांच्या प्रती मित्रांनी लिहिलेल्या चार ओळी. मनी होती कर्तव्याची जाणीव, कधी न दाखविला मोठेपणा, चेहरा होता सदा हासरा, सर्वांनाच प्रिय न्यारा. पुन्हा लाभेल का ही अशी दिव्य मूर्ती? पुनर्जन्म घ्यावा आमच्यासाठी, हीच आमची प्रार्थना. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज चॅनल, नारायणगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.